नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रावण महिना दोन हजार पंचवीस यावर्षी किती श्रावणी सोमवार येणार आहेत आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ असणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा श्रावणी सोमवार कोणता, सगळ्यात महत्त्वाची शिवामूठ कोणती, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना यावर्षी पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवारच्या दिवसापासून सुरू होणार आहे आणि तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवारच्या दिवशी श्रावणी महिना हा संपणार आहे. मित्रांनो, श्रावणातील सोमवार ज्याला श्रावणी सोमवार म्हणतात त्या दिवशी उपवास करणं, पूजा, व्रत यासाठी शुभ मानले जातात. यावर्षी एकूण चार श्रावणी सोमवार येणार आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि शेवटचा चौथा श्रावणी सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी येणार आहे. मित्रांनो, प्रत्येक सोमवारी म्हणजे श्रावणी सोमवारी शिवामूठ शिवलिंगवर वाहिली जाते. आता पहिल्या श्रावणी सोमवारी तांदूळाची शिवामूठ वाहिली जाणार आहे, एक मूठ तांदूळ वाहिले जाणार आहे जे की अठ्ठावीस जुलैला आहे. चार ऑगस्ट दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ वाहिली जाणार आहे, म्हणजे एक तीळ एक मूठ तीळ वाहिली जाणार आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी अकरा ऑगस्टच्या दिवशी मूग, अख्खे मूग याची शिवामूठ वाहिली जाणार आहे. आणि चौथ्या श्रावणी सोमवारी जो की अठरा ऑगस्टला आहे त्या दिवशी जवस जवसची शिवामूठ वाहिली जाणार आहे. मित्रांनो, शिवामूठ म्हणजे विशेष योग असलेला सोमवार, ज्या दिवशी शिवपूजा केली जाते त्या दिवशी प्रत्येक धान्याची म्हणजे जे धान्य त्या दिवशी लिहिलेलं आहे त्या धान्याची शिवामूठ म्हणजे एक मूठ ते धान्य शिवलिंगवर वाहिले जाते. आता या वेळेस सुद्धा काही महत्वाची शिवलिंग असते आणि महत्वाची शिवामूठ असते, महत्वाचा दिवस असतो आणि तो दिवस आहे अकरा ऑगस्टचा, म्हणजे तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या दिवशी आहे मुगाची, अख्खे मुगाची शिवामूठ. आता हा दिवस का महत्वाचा आणि ही शिवामूठ का महत्वाची, तर या दिवशी श्रावण शुद्ध त्रयोदशी आहे, सोमवार आणि विशेष नक्षत्र योग एकत्र आलेले आहे आणि मुगाची शिवामूठ महादेवाला अर्पण केली तर सर्व पापांपासून मुक्त होईल आणि सर्व इच्छा आपल्या पूर्ण होतील अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, तसं तर प्रत्येक श्रावणी सोमवार हा महत्वाचा असतो, प्रत्येक शिवामूठ ही महत्वाची असते. शिवामूठ सोबत तुम्ही सगळ्यात आधी एक लोटा जल महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण करावे, अकरा बेलपत्र आणि त्यानंतर शिवामूठ व्हायचे आहे.
Shivamuth सोबत तुम्ही मंत्रजप सुद्धा करू शकतात. महामृत्युंजय मंत्र किंवा महादेवाचे मंत्र, अभिषेक, पूजा अर्चना अशा अनेक कार्यक्रम, असे अनेक कार्य, पूजापाठ श्रावणी सोमवारी केले जातात. तर मित्रांनो, प्रत्येक श्रावणी सोमवारी उपवास करायला विसरायचे नाही, शिवामुठ व्हायला शिवलिंगवर विसरायचं नाही. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.